Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर सांगवी प्रभाग क्रमांक बत्तीस अ अनुसूचित जाती महिलामध्ये राजकारणाने वेगळीच कलाटणी घेतली आहे. येथे सुरू असलेली लढत आता पारंपरिक प्रचाराच्या चौकटी बाहेर जात थेट सत्ता संघर्षात रूपांतरित झालेली असून निवडणूक रणांगण चांगलंच तापलेलं आहे. डॉक्टर प्रज्ञा गायकवाड जगताप यांनी रणघोष करत मैदानात उतरताच वातावरण बदलले. त्यांच्या या परिवर्तनाच्या लढाईला सामाजिक चळवळीतील ठाम आणि लढवय्या आवाज असलेले डॉक्टर धम्मरत्न गायकवाड यांची भक्कम साथ लाभली आहे. परिणामी संपूर्ण सांगवी परिसरात नव्या ऊर्जेची लाट पसरलेली दिसते आहे. आज शिवसृष्टी गार्डनपासून गल्ली बोळ, चौक, रस्ते आणि चौरस्ते, वस्ती वस्तीमध्ये एकच आवाज घुमतोय आणि तो म्हणजे शिट्टीचा रणघोष. ही शिट्टी आता केवळ प्रचाराचे चिन्ह न राहता अन्यायाविरोधातील गर्जना, सामाजिक न्यायाची हाक आणि नव्या नेतृत्वाच्या आगमनाची ठोस घोषणा बनली आहे. या आक्रमक आणि वेगळ्या प्रचार शैलीमुळे प्रस्थापित उमेदवारांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली असून त्यांची राजकीय पकड सैल होत असल्याचं चित्र स्पष्ट दिसू लागलं आहे. मतदारांमध्ये शिट्टी वाजते म्हणजे बदल ठरलेलाच अशी चर्चा आता रंगू लागली आहे. डॉक्टर प्रज्ञा गायकवाड जगताप यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर धम्मरत्न गायकवाड यांच्या मार्गदर्शनामुळे प्रभाग बत्तीस अ मध्ये परिवर्तन अटळ असल्याची भावना बळावत आहे. या निवडणुकीत यावेळी प्रचार नव्हे तर थेट लढाई सुरू झाली असून शिट्टीच बोलेल आणि निर्णय बदलाच्या बाजूने झुकत असल्याचे संकेत ठळकपणे मिळू लागले आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.